आज आपण आलो दर्यापूर -अंजनगाव मतदारसंघातील गायवाडी इथे. गायवाडी इथे या नागरिकांच्या कोणत्या समस्या आहेत आणि भावी आमदाराची इथे कशा स्वरूपाची चर्चा आहे हे पाहण्यासाठी आपण आलो आहोत. चला आता. काय म्हणता? काय म्हणता? कोणाची चर्चा आहे?
गजानन लवटे.
कशी चर्चा आहे?
फुल चर्चा.
काय बा?
आजच्या दृष्टिकोनातून माणूस तोच आहे एक तालुक्यात.
दर्यापूर -अंजनगाव मतदार आमदार कोण पाहिजे आता?
आता आमदार तो पाहिजे.
हा?
रमेश, रमेश.
हा.
त्याचं नाव काय? लवटे. लवटे.
लवटे. काय काम आहे ते? कोणतं काम केलं ते ना?
तो आता राहिला उभा.
हो ना, तरी सामाजिक कार्य कोणतं समजा ते?
सामाजिक कार्य आता उभा आहे तो. पण तो काम करतो आम्हाला मालूम आहे.
कोणते मुद्दे आहेत दर्यापूर अंजनगाव?
उद्धव ठाकरे धरून राहिला तो.
हा, हा, म्हणून.
हा.
काय दर्यापूर -अंजनगाव मतदारसंघात कोणते मुद्दे आहेत आता?
मुद्दे काय, मला पेन्शन पाहिजे. मी रिटायरमेंट झालो 25 वर्ष, हे पहिले पाहिजे, दुसरं काही नाही पाहिजे. ग्रामपंचायत चपराशी आम्ही 25 वर्ष सेवा केली. मला आता पेन्शन पाहिजे. जोपर्यंत पेन्शन होत नाही, मी कोणालाच मत नाही देत.
कोणाच नाही?
अजिबात कोणालाच, कुठे कोणापाशी गेलोही नाही, जातही नाही मी.
म्हणजे आजपर्यंत आमदार पाशी मग काय अशानं कसं होईल मग?
ते तर होय ना, काही नाही, तर मला काय भेटून राहिलं?
स्वतः थोडी माहीत होईल आमदार राहिले की
ते सबन मग हे आता बोलतो तुम्ही, सांग ना त्याला असं.
हा.
जोपर्यंत मला पेन्शन होत नाही, तोपर्यंत मी कोणालाच मतदान देत नाही.
कोणत्या पक्षाचं असं?
कोणी पक्ष, मा भाऊ असे ना, स्वतःचा बाप जर उभा तर बापालाही देत नाही. हो.
काय सांगणार दादा?
काय विचारला?
कोणते मुद्दे आहेत दर्यापूर अंजनगावात?
दर्यापूर अंजनगावात मुद्देच मुद्दे आहेत. हा, कोणते मुद्दे नाहीत? कोणते कामं झाले आतापर्यंत? कोणते विकास झाले आपल्या इथं?
कोणत्या
शेतीला भाव नाही. हा, करोडो पट्टा आहे.
400 रुपये किलो, 4 रुपये किलो कापूस आपलं.
10 रुपये, 12 रुपये किलो याचंही पडून राहिली. खर्च भयानक वाढून राहिला. सोयाबीनले भाव नाही, उत्पन्न घटलं, याच्यावर सरकारचं लक्ष नाही.
मजुरी वाढली तर कोणती सरकार काही म्हणणं नाही.
लवकरात लवकर लक्ष करण्यात यावं याच्यावर.
मग याच्यावर मुद्द्यावर कोणत्या
मुद्द्यावर काय आम्ही कोणाला
काही नाही, कोणी आलं तर सारखंच आहे.
कोणताच आमदार काही
कोणता
कोणीच काही करत नाही. हे पहा बरं, गोटे राजे आता मी 2-3 वर्षानं मरणार आहोत, रस्ता नाही झाला अजून, काय करता?
जो कोणी आला तो तसाच आहे. घराणेशाही सुरू झाली आहे. कोणताही पक्ष असो, प्रत्येकाचा आता तिसरी पिढी इलेक्शनमध्ये येऊन राहिली. तिसऱ्या पिढी म्हणजे घराणेशाहीच चालू आहे. याच्यात आता लोकांनी धडा शिकायला पाहिजे, यायले आता घरी बसवायला पाहिजे, बरोबर? कोणत्याही पक्षात पहा तुम्ही, घराणेशाही. पोरगा झाला नातू, नातू झाला, आता त्याचा पणतू येऊन राहिला, म्हणजे अशी. आणि शेतकऱ्याचा काही विषय नाही आहे.
याच्यावर लक्ष.
यावेळेस मग आता नवीनच आघाडी काढली आहे बच्चू भाऊन महाशक्ती, तर याच्यावर काय आपलं?
बच्चूभाऊचं इकडे आता बच्चूभाऊ इकडे पहिले, नंतर तिकडे, त्यामुळं त्याचं आता काही थोडंसं खराब झालं.
कोणतं याला तसाच आहे.
ते जर स्थिर राहत होते तर बच्चूभाऊचा कार्यक्रम जबरदस्त होता, पण आता तेही नाही. पहिले महाविकास आघाडी, नंतर मग आता महायुती, त्यामुळं तेच थोडंसं.
आम्हाला आता आघाडीचं सरकार पाहिजे, सांगा का?
आघाडीचं सरकार पाहिजे सध्या. आता मोदी सरकारनं काही केलं नाही. 3,500-3,000 रुपये सोयाबीनले भाव देऊन राहिले, 7,000 रुपये चहा आता कापसाचे भाव काढले ते ना.
डबल आता तुम्हाला उद्धव साहेब पाहिजेत.
हो, आघाडीचं सरकार आता तीन मिळून जे बनी.
आता गजानन लवटे समजा आता.
हो, चालते चालते.
नाही आले तर येईल आम्ही पुढच्या वर्षी, पुढच्या वेळेला येईल पलटी देऊ. येईल पुढच्या वेळेला पलटी द्यायची आहे. हे जे कामं पाहू आता काय करतात तर माहीत होते. महाविकास आघाडी आणायचीच आहे, पण आता येईनही जर कामं केले नाही, हेही तसेच वागले तर येईल मग आता पुढच्या वेळेला मग.
सांगा का? कोणत्या मुद्द्यात आपल्या दर्यापूर अंजनगावात की ते पहिले व्हायला पाहिजेत?
मुद्दे सगळ्यात आता पहिला तर मुद्दा हाच आहे की शेतकरी.
हा.
आता आम्ही ग्रामीण भागमधल्यानं सर्वात जास्त शेतकरीच लोक इथं आहो, तर आम्हाला मुद्दा सगळ्यात म्हणजे गरजेचा शेतकऱ्याचाच आहे. आता शेतकऱ्याचा मुद्दा काही एक नाही आहे, शेतकऱ्याचे मुद्दे बरेच आहेत. बरेच म्हणजे कोणते, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. जो भाव भेटायला पाहिजे तो नाही भेटत. मला सांगा तुम्ही, सगळ्या गोष्टीवर GST वाढली लावली, म्हणजे खतावर, औषधीवर, बियाण्यावर 18% GST आहे. त्याच्यानंतर आम्ही जर समजा जर आमचं जर 1 लाखाचं बिल जर दुकानात होत असेल तर आम्ही 18,000 गव्हर्नमेंटला देतो. मग गव्हर्नमेंट आम्हाला देऊन काय राहिलं? 6,000 रुपये मोदी देतात आम्हाला, PM किसान, 6,000 हे राज्य शासन देते.
काही गरज नाही.
एवढ्या ह्याच्यात काय होऊन राहिलं आमचं? 12 सहा 12,000 रुपये देऊन राहिले. 12 दिल्यापेक्षा आमचा जो भाव आहे, म्हणजे ज्या वेळेस समजा मोदी साहेब याच्या अगोदर 2014च्या अगोदर म्हटलं होतं त्यांनी की बा आम्ही स्वामीनाथन आयोग लागू करू, म्हणजे उत्पन्न खर्चाला उत्पन्नाचा समजा खर्च जो आहे तर 50% नफा म्हणून म्हणजे दीडपट हमी भाव तुम्हाला देऊ. कुठं गेला? त्याची घोषणा होती 2022पर्यंत आम्ही शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू. आज 2024 लागलं. विचारा तुम्ही शेतकऱ्याला एकाला तरी दुप्पट उत्पन्न झालं काय म्हणून. अजून त्याची दुसरी घोषणा होती, तर बेरोजगारी वाढलेली आहे, 2 कोटी रोजगार देऊ वर्षाले. 2 कोटी तर दूर राहिले, 20 लाखही नाहीत दिले, 2 लाखही नाहीत दिले. हे प्रश्न आहेत. अजून आम्हाला रात्री बेरात्री आता पेरणं झाल्यानंतर रात्री बेरात्री वावर झोपायला झाला ते डुकरं आहे राजो, डुकरं किती आहे, रुई किती आहे, याच्यावर कोणी बोलत नाही. कोणता नेता बोलत नाही, आमदार बोलत नाही, कोणता मंत्री बोलत नाही, कोणता खासदार बोलत नाही, कोणता मोठा कॅबिनेट मंत्री बोलत नाही. मग आता आम्ही काय काय म्हणजे काय वाऱ्यावर सोडलं का आम्हाला शेतकऱ्याला?
बरं, आपला खारपान पट्टा आहे तर त्यासाठी काय उपाययोजना असल्या पाहिजे तुमच्या?
खारपान पट्ट्यासाठी तर आम्ही दादा काही दिवसापासून बोंबलून राहिलो बा इथं की कमीत कमी शाश्वत शेती आमची झाली पाहिजे. कमीत कमी आम्हाला गरज किती असते हो, एकला दोन पाण्याची, पण एक दोन पाणी शाश्वती नाही आमच्याजवळ. म्हणजे आता एवढ्या वर्षांनी स्वातंत्र्य भेटलं भारताला, जवळपास असं मला की 75, 76, 77 वर्ष होऊन राहिले, तरी अजून नेतेला समजत नाही का खारपान पट्टा इथे एखादं धरण पाहिजे किंवा एखादा डॅम पाहिजे किंवा बाहेर दुसऱ्या कोणत्या नदीचं पाणी वळवून आमच्या या नदीत किंवा नाल्यात आणून सोडलं पाहिजे, जेणेकरून आम्हाला त्याचा फायदा होईल. काहीच नाही. फक्त गोष्टी कोणत्या बरोबर आहे. हिंदू मुसलमान देशाची प्रगती होणार आहे काय? हिंदू मुसलमान देशाची प्रगती होणार आहे काय? त्याच्यानंतर हे शेतकऱ्याचं भलं होईल काय?
हिंदू मुसलमान केला केला नाही, बेरोजगार रोजगार भेटीन काय? महत्त्वाचे मुद्दे जागेवर सोडतात आणि भल कोणताच विषय पुढे आणतात.
बरं, आपल्या स्थानिक पातळीवर आहेत का आणखी कारखाना आहे, अंबिका साखर कारखाना.
कमी होऊ शकते, कारण गावागावात बेरोजगार पोरं आहेत, ते काम करू शकतात. आज समजा एखाद्याला तिथं एकदा एक काम जर केलं तर 500-700 रुपये रोज भेटू शकते. तो घरी काही नाही, त्याची चूल तर पेटीन तेवढ्या याच्यात. काहीच नाही होऊन राहिलं. म्हणजे ज्या ज्या गोष्टी करायला पाहिजे त्या गोष्टी करत नाही. हो, ठीक आहे, आम्ही शेतकरी लोक, आम्ही भाव मागू तुम्हाला, बरोबर आहे, मान्य आहे. पण जे बेरोजगार लोक आहेत त्याने काही रोजगार लागेल ना. ते आता ग्रामीण भागात म्हटल्यानंतर जास्तीत जास्त 80% ते 90% लोक फक्त शेतीवर अवलंबून आहेत. दुसरा कोणता रोजगार आहे काय? याच्या उलट तुम्ही पश्चिम महाराष्ट्रात जाऊन पहा, घरोघरी तिथं उद्योग आहेत. म्हणजे असं म्हणा की तिथं एक पोरगा रिकामा सापडणार नाही. एखाद्या गावात तसा नवीन कधी पाहुणा आला ना, त्यानं पत्ता विचारला, पत्ता तिथं तर घरोघरी घरोघरी असे डॅम आहेत. म्हणजे आपल्या घरातून निघाला डायरेक्ट वावरात जायपर्यंत रस्ते आहेत. आम्हाला वावरात जायला रस्ते नाहीत. पावसाळ्यात जेवढं टोंगाळे फसत जायला लागते वावरात. या माती एवढा चिखल असते, बंडे जात नाहीत, माणसंही जात नाहीत. मग आम्ही वावरं कसे पेराव, शेती कशी कराव? हा? रात्री बेरात्री जर वावरात जावं लागते, डुक्कर एखाद्या अंगावर आलं, असे काही समजा असे घटना घडलेल्या आहेत, असे काही कसे प्रसंग आहेत, त्याचं काही ते सरकार काही गांभीर्याने घेतच नाही. आता मी बरेच वेळा निवेदन दिलं तहसीलमधून, आमच्या गावाच्या माध्यमातून, आमच्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून तहसीलला निवेदन दिलं, आमदार साहेबाला निवेदन दिलं, खासदार साहेबाला निवेदन दिलं, तर त्याच्यावर कोणाचंच अजिबात काहीच असं म्हणा की ते काही ते नाही, ते घेतलं नाही जसं पाहिजे तसं. ते प्रकरण त्यानं निकाली काढलं का किंवा प्रश्न मांडला का संसदमध्ये? ज्या गोष्टी करायला पाहिजे त्या गोष्टी करत नाही. भलकोणत्या गोष्टीवर मुद्दा, म्हणजे भलकोणता मुद्दा उपस्थित करून
शेतकऱ्याचा जो विषय आहे, कापसाले आणि सोयाबीनले भाव, सगळ्याच पिकाले भाव, जो भाव भेटायला पाहिजे तो भेटून
दुसरा मुद्दा उपस्थित करून जे महत्त्वाचे देशाचे जे प्रश्न आहेत किंवा
फडणवीस सरकार आता
काका बरोबर म्हणला, हा.
मुख्यमंत्री, हा, बोला ना.
देशाचे जे प्रश्न आहेत किंवा ग्रामीण भागातले जे प्रश्न आहेत किंवा महाराष्ट्रातले जे प्रश्न आहेत, मूळ मुद्दे बाजूला ठेवले. मूळ मुद्दे बाजूला ठेवून काय होतं, हिंदू खतरे में है आणि हे ऐसा है, हे फलाना है, वो ऐसा है, आणि नंतर सबन एका ताटात एका जेवतात. हे आता जातात का मुसलमानाच्या घरी जेवण करायले? याच्यात फोटो आहेत माझ्याजवळ, व्हिडिओ आहेत काढलेले सगळे. आता दाखवावं का? हे लोक येले समजत नाही का येले? जनता काही एवढी तळाणी राहील नाही. जनतेला सगळं समजते, कोण कसं आहे, कोण काय केलं, कोण काय नाही केलं. जनता काही मूर्ख नाही, फक्त जनता बोलत नाही. जनता का बोलत नाही? जनतेचं कोणी ऐकत नाही म्हणून बोलत नाही. तर जनतेला फक्त 5 वर्षानंतर एकाच वेळी चान्स भेटते. 5 वर्षानंतर मग जनता काय करायचं करते. पण यायला अजिबात मूळ मुद्दे बाजूला ठेवतात, भलकोणते मुद्दे पुढे आणतात.
माजी.
उपसरपंच होते.
बोला.
काय म्हणतात आपले तुम्ही उपसरपंच होते गावचे, काय म्हणते आमदार फंड असते आणि आणखी विकास असते, त्याबद्दल कोणतं सरकार समजा चांगलं वाटतं त्यावेळेस?
आता प्रत्येक सरकारनंच काम करेल आहे, पण हो, सरकारनं सर्वच म्हणजे उद्धव ठाकरे जे सरकारनं काम केलेलं आहे, म्हणजे पहिले फडणवीसच्या ह्याच्यात माफी झाली होती का कास्तकारायले, जे राहिलेले ते उद्धव ठाकरेच्या ह्याच्यात झालेली आहे, काही सुटलेली आहे त्याच्यातून.
दोन्ही पाहिलं असतील तुम्ही.
आता या याच्यात शिंदे व्हा लागत होती.
ते व्हायला पाहिजे होती, ते झाली नाही.
मग आता
आणि जे 50,000 रुपये जे म्हणजे भेटायला पाहिजे होते जे रेग्युलरवाले, ते अजून भेटले नाही.
मग आता यावेळेस तर दर्यापूरचं चित्र कसं वाटतं, दर्यापूर अंजनगाव मतदारसंघात?
आता तिरंगी आहे लढत.
कोण अपेक्षित आहे तुम्हाला?
आता कशी जनता जनार्दन आहे भाऊ, शेवटी आता कोण कुकडे जाते. 2 दिवसाच्या अंदरला कार्यक्रम आहे तो सर्व. हा.
काय मुद्दे आहे यावेळेस?
यावर मुद्दे असे आहेत की
नाही, बोल ना, बोल ना तुम्ही.
बोला तुम्ही. चांगले काम करणारे मुद्दे आहेतच मुद्दे सरे. जे समजा या सध्या परिस्थितीत आता गजानन भाऊ जरा बरे वाटून राहिले, कारण नवीन आज नवीन उभे आहेत, तर ते असं वाटतं बा चांगला विकास करतील. मुद्देरान त्यांनी सांगितलंच होतं ते आम्ही बा ते हे करू, कर्जमाफी देऊ शेतकऱ्याले, तर कर्ज झाल्यावर तो अजून ते शेतकऱ्याचे भाव स्थिर ठेवू आम्ही. जे जे खायचे जे वस्तू, खायचे जर वस्तू आहेत त्या कमी बजेटात देऊ आम्ही, असं ते पण देतील ते उद्योग सरकार चांगलं आहे.
यावेळेस मग कसं आपल्या दर्यापूर अंजनगाव मतदारसंघात कोणतं असं सरकार बसू शकतं?
असं सरकार आपल्या हे उद्धाराचं बसणार आहे, आता बशीलच असा अंदाज आहे.
म्हणजे गजानन भाऊ लवटे?
गजानन भाऊ लवटे निवडून येतीलच.
धन्यवाद. काय नाही, दर्यापूर अंजनगाव मतदारसंघात कोणते मुद्दे आहेत की ते व्हायला पाहिजे?
मुद्दे आता सांगा तुम्ही पहिले.
सांग ना.
सांगा, मुद्दे सांगा तुम्ही पहिले. मुद्दे कोणते आहे?
मुद्दे कापसाले भाव, सोयाबीनले भाव.
कापसाले ते कमी आहे म्हणा, कापसाले 3000 रुपये.
शेतमाल भाव पाहिजे आम्हाला.
शेतमालाला भाव असला तर सगळ्या गोष्टी बरोबर आहे. आता कास्तकार कसं कास्तकार रडून राहिला आता, कारण पैसा खूप लागला शेतीले आणि शेतीले पैसा लागून त्या मानानं उत्पन्नही नाही.
मेला कास्तकार नाही तर. बोला.
बरं, उत्पन्न नसून शेतमालाला भाव नाही.
खताचे भाव वाढलेला आहे.
आणि सगळ्याचे सगळ्या गोष्टींना सगळे
खताचे भाव आहे, पेट्रोल वाढलेला आहे, सिलेंडर वाढलेला आहे, तेल वाढलं.
तेल वाढलं.
खतावर.
लाडक्या बहीणचे 1500 रुपये दिले.
जवाचे खिशात काढून घेतले.
जवाचे खिशात काढून दिले. 150 रुपये किलो तेल केलं.
सोयाबीन 3000 आणि 150 रुपये तेल केलं.
सोयाबीन जागेवरच आहे.
आता 100 रुपये होतं. हं?
काय मग यावर उपाय म्हणून कोणतं सरकार पाहिजे?
भाजपचं सर्वात नालायक सरकार.
ते पाहिजे.
हे आपलं मशाल.
आघाडी.
मग यावेळेस मग आमदार म्हणून
हे आपलं हे आपलं गजानन भाऊ लवटे.
कोणत्या अपेक्षा आहेत त्याच्याकडून ते झालं? कोणत्या अपेक्षा आहेत?
अपक्ष असो का नसो, ते नवीनच माणूस पाहिजे.
अपक्ष असो, नवीनच माणूस आहे, पण माणूस चांगला आहे.
अपेक्षा सांगणार नाही, काय अपेक्षा आहेत तुमच्या त्या सांगायला पाहिजे ना.
हे नाही पाहिजे. कर्जमाफी केली.
अपक्ष म्हणजे आता उद्धव ठाकरे.
त्यासाठी कापूस घेतला.
हे स्थानिक पातळीवर समजा तुमच्या गावातून, तुमच्या गावाच्या पातळीवरून समजा
काय अपेक्षा तुमची तुम्ही सांगा ना.
विकास करतो म्हणते तो आल्यानंतर.
विकास तर सारेच करून राहिले, फक्त शेतमालाला भाव महत्वाचा आहे.
काय म्हणता काका?
बोला बोला.
काय म्हणता, दर्यापूर -अंजनगाव मतदारसंघात कसं यावेळेसचं चित्र पाहता?
ह्याचं चित्र तर सध्या आता <clears throat> चित्र आता मशालवर आहे आता सध्या जोर आमचं. हो, उद्धव उबाठा गटाचे माणसं आहोत आम्ही. हो.
कोणते मुद्दे आहेत बा यावेळेस?
मुद्दे काही नाही आता. आता ते उद्धवराव बोलले, उद्धवरावने मागच्या जे केलं ना, कर्जमाफी केली, कापसाले कामचा कापूस शॉर्टपर्यंत घेतला. त्यांना आशा अशी आहे की बुवा आता उद्धवराव काही ना काही करतील बुवा आल्यावर सत्तेवर. आता महाविकास आघाडी आता काय करते तर त्या उद्देशानं त्याचा आज मला बा ही सीट रक्कम निवडून द्यावा असा विचार आहे. हो.
धन्यवाद. दर्यापूर -अंजनगाव मतदारसंघात कसं चित्र पाहता यावेळेस?
यावेळेस आपले गजानन लवटे याची शक्यता आहे.
किती येणार ते?
तरी 30-40 हजार मतांना येतील ते.
काय अपेक्षा आहेत त्यांच्याकडून?
त्यांच्याकडून हेच आता विकासाची जास्त अपेक्षा आहे त्यांच्याकडून, विकास करतील बा.
असे कर्मचारी आहे ना?
काय बोलायला लावता आम्हाला? काही बोलू नको.
काय म्हणता दर्यापूर -अंजनगाव मतदारसंघ?
बस सर्व झोपून द्यावा, काही कामाचे नाहीत आमच्या, कोणीच नाही बाई आम्हाला.
काऊन?
अरे शेतकऱ्याचे कर्ज माफीच नाहीत करत, काय करतो यायचं? हे निवडून येईपर्यंतच करतात सर्वजण फक्त, आम्ही तुमचे, आम्ही तुमचे. तो उद्धव म्हणते अलग, तिकडे तो शिंदे म्हणते अलग, कोणाला शेतकरी दिसला नाही.
यावेळेस तर दर आपले बच्चू भाऊ कडू यांनी तिसरी आघाडी काढली.
काही नाही, बच्चूने तेच काम केलं. पहिल्यानं पालकमंत्री अकोल्याचा होता, सोडून दिलं, इकडे यायच्या मागा लागला. आता त्याला सोडून दिलं, तिसरी आघाडी काढली, काही कामाचे नाही सारे, ते सोडून जाईल सारे यायले.
काय म्हणता आबा?
बस, आबा तेच म्हणतात की
आम्ही आता नोटा नोटा.
काऊन?
हो, आम्हाला कोणताच नाही आवडला.
काय करता? कोणीच कामाचं नाही ना भाऊ
मग सरकार कोणाच नाही चालणार मग आता?
मग नाही झालं ना, आम्हाला काय फरक पडू राहिला? नाही तर कोणतं आमचं सरकार झालं.
कोणतंही सरकार आलं तरी शेवटी तेच आहे.
आमचं सरकार कोणतं?
आश्वासनं देतात, सर्व झोपून ठेवतात.
जे सरकार आमचं नाही त्याला आम्ही मारू. पण सध्या तर आम्ही नोटाच निवडून.
शेतकरी सर्व झोपून ठेवले आहे. शेतकऱ्याच्या शेतीमालाला कोणच भाव दिला नाही. शेतकऱ्याची कर्ज
3100-3200 रुपयानं सोयाबीन चालू आहे, 7,000 रुपये खरेदी आहे.
हा, सोयाबीनले भाव नाहीत.
काय करायला लावतो? आत्महत्या करायला लावतो शेतकऱ्याले. हे लीडर लोक फक्त येतात कायच्या पुरते, मेला काय चला त्याच्या घरी फक्त सांत्वना करायला, काहीच नाहीत करत शेतकऱ्याचं.
देवाच्या नावावर हे लावलं, राजकारण करणं लावलं, दुसरं काय? आणि आम्हाला अळाण्यात काढणं लावलं.
अळाण्यात शेतकरी सर्व त्यानं लुटून
8 घंटे 9 घंटे लाईन आमची, पाण्याची पुरवठा आम्हाला पूर्णपणे नाही. आमच्या गावातले कामं, विकास कामं काहीच नाही, फंड नाही. साधे आम्हाला द्यायचे पैसे शिंदे साहेबांना हे केले होते, तेही भेटले नाही कधी.
मग यावर आता उपाययोजना म्हणून आता आमदार म्हणून कोणाला करतो?
नोटा.
कोणी येऊ, नोटा.
नोटा.
एक बोलला तो, नोटा कोणीच नाही पाहिजे.
पाहिजातच नाही, कायले पाहिजात?
काय झाले पाहिजे? कोणी निवडून आला तरी स्वतःचे पोटच भरतात, काहीच नाही करत कोणी निवडून आले तरी.
सर्वच्या सर्व हरामखोर आहेत. कोणाला आणता? सर्व हरामखोर आहेत ना, याच्यापेक्षा नोटा दाबू आम्ही, आमचं मत व्यक्त करू, आमचं वरते तर माहीत पडेल या गावातून किती नोटा गेले म्हणून.
काहीच नाही करत हे, कोणी निवडून आलं तरी शेवटी हेच करतील, स्वतःचे घरं भरतील, काहीच नाही.
धन्यवाद.
आम्हाला असं वाटते की आमच्या शेतीमालाला भाव द्यावा बा आणि लगेच शेतमजुराच्या इकडे जरासं पा, आणि नाही तर आता यावर्षी कसं झालं, पावसानं चाट दिली आणि त्याच्यानं आता शेतकरी चिंताग्रस्त आहेत. त्यांना कोणी समजा निवडून येणार आहे ना, आमच्या शेतीमालाला भाव द्या एवढीच इच्छा आहे.
महायुती म्हणजे महाविकास आघाडी म्हणतात की बा लाडकी बहीण जे योजना आहे समजा, त्याबद्दल काय सांगाल? आता वाढवले आता.
ते वाढवले तर ते किती आहे 2000, त्या 2000त तीनही केले तरी परवडत नाही. जसं कसं शेतीमालाला भाव दिला तर सगळ्या व्यवस्थित लेकराचं शिक्षण होते, खाणं पिणं म्हणजे जे गरजा आहेत त्या पूर्ण होतात. शेतीमालाला भाव दिला तर हे कधी 2000 1500 हे मोजकेच दिल्या जातात समजा, उचलल्या पैशात काहीच होत नाही. आता तेलाचे भाव कुठे जाऊन टेकले, साखरचे भाव वाढले आणि मालाला काहीच भाव नाही.
मग यावेळेस लाडका भाऊ कोण राहील समजा दर्यापूर अंजनगाव मतदारसंघात?
असं वाटते बा की उद्धव ठाकरे येतील, पण आता ते काय सांगले जाते समजा कोण येऊ शकते तर, पण अशी अपेक्षा आहे की बा उद्धव ठाकरे येतील. काहून की याच्या आधी ते आलेत तर त्यांना कर्जमाफी केली शेतकऱ्याची आणि लगे शेतीमालाला भरपूर भाव दिला. जेव्हा ते मुख्यमंत्री होते 2.5 वर्षासाठी तर तेव्हा त्यांना आपल्या शेतीमालाला भरपूर भाव दिला आणि लगे आपली कर्जमाफी पण केली, पण <clears throat> योजनाही काढल्या त्यांना. पण असं वाटते की या बारीनं पण तेच या, काहून की ते जराशे शेतकऱ्याच्या इकडे पाहतात.
मग यावेळेस तुम्हाला आता दर्यापूर मतदारसंघात मग आता गजानन भाऊ लवटे यांची भावीच करावं लागेल तुम्हाला.
हो करू ना.
काय सांगाल?
मशाल चिन्ह.
हां बरं. काय म्हणतो, कापसाला भाव पाहिजे, काय भाव विकास झाला?
आम्हाला कापसाला भाव द्या, नोकऱ्या लेकरं लावून घ्या,
हां. हम्म.
तेलाचे भाव कमी करावा ना.
हे नाही
हम्म, हम्म.
नाही तर काय तर त्याला भाव कमी करा.
आमच्याच पाच काढतात, आम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे देतात.
मग हे पैसे देतात समजा बा, आता कोणी 2100 म्हणते, आता कोणी 3000 म्हणून राहिलं, आता हे बंद असले पाहिजे समजा, तर शेतकऱ्या भाव मग यावेळेस
हां. हा. पैशाचं काय करतात त्या 2000 3000 काय करा पैशाचं?
मग कोणता भाऊ याच्यावर समस्या उपाय, कोणता भाऊ करीन मग आता याच्यावर उपाय?
भाव दे ना. आता मला काय माहित बा कोणता भाव करते उपाय तर.
एकनाथ भाऊ आहेत, उद्धव साहेब आहेत, मग
आता करून त्याचे म्हणा खरं.
हम्म.
दिवाळी गेले नाही का?
हा?
दिवाळीले?
दिवाळीलाच तर येलो.
दिवाळी गेला. कोणत्या तालुक्या जिल्हा आपलं गाव आहे?
आमचं मुनगाव, तालुका अकोट.
म्हणजे अकोट तिकडे. काय म्हणतात तिकडे प्रकाश भारसाकळे, दर्यापूरचे आमदार आहेत आपले.
चांगलं आहे बा तिकडे तर, मस्त आहे.
मग लाडकी बहीण योजना काय म्हणते आता?
आता सध्या तर बंद पडेल आहे, नोव्हेंबर महिन्यापर्यंत पैसे येईल आहेत.
मग आता सुरू पाहिजे काय बंद पाहिजे?
सुरू तर पाहिजेच, आम्हाला बरे येतात पैसे.
काही म्हणतात बा की शेतकऱ्याला भाव पाहिजे आणि महागाई वाढली.
शेतकऱ्याला भाव शेतकऱ्याच्या पिकालेच तर भाव पाहिजे.
मग तुमचा विचार काय आहे समजा?
आता आमचा विचार काय, जो भाव देईन त्याला मत.
मग हे 1500 रुपये कोणी म्हणते आता 3000, मग आता
इकडून आमच्या इकडून तिकडे त्याच्यावर पैसे वाढवतात, इकडून काढतात आणि तिकडे देतात. तेलाच्या पाकिटावर किती पैसे वाढवले.
म्हणजे आता मग बंद करायचा विचार आहे समजा.
तेल वाढलं, सोयाबीनचे भाव कमी, असं चालू आहे आता.
बसले बा?
हा.
बसले?
हो.
काय म्हणतात, चर्चा सुरू आहे आता?
चर्चा आता वेळेवर होईल, ठरेल काय आहे तर.
काय थोडं सांग चर्चा.
जिकडे आमचा समाज जाईल, समाजाच्या मागे तर आम्हाला जावं लागते.
कोणते मुद्दे आहेत बा दर्यापूर -अंजनगाव मतदारसंघात?
तर मुद्दे आता आपण काय सांगावं?
मग कोण होईल आमदार दर्यापूरचा?
धनुष्यबाण होईल असं वाटतं बा, शिंदे.
अभिजित अडसूळ.
हो.
काय सांगा?
एक नंबर निघते. लवटे साहेब जो आहे त्याचं वारं तर भरपूर वावर आहे. लवटे साहेबाचं काही वांधा नाही आहे. हे सीट निघते.
आम्हाला उद्धव ठाकरे पाहिजे. हा, काहून की हा एक नागरिक माणूस आहे. काहून की हा शेतकऱ्याचं माफ करते, हा सुविधा द्यायला आहे, सारं सारं काही काम करणार आहे उद्धव ठाकरे. हा, आपल्याला उद्धव ठाकरे पुढे पाहिजे.
तेच आमदार आता गजानन भाऊ लवटे आहेत.
हा.
गजानन भाऊ लवटे.
हा.
मग त्याला आमदार करावं लागेल तुम्हाला.
हो, काही वांधा नाही ना.
त्याचे कोण तुम्ही आता?
हो.
भरपूर मत.